नागपूर विधानसभा मतदारसंघातील माझ्या आदरणीय बंधू आणि भगिनीनो आपण सर्व माझ्या जिरंजीवना सिंह पाटला ओळखतात नारा सिंह हा गेल्यावेळी आपल्या या परिसरामधनं विधानसभेत निवडून गेला होता आणि मतदार बंधू आणि भगिनीच्या आशीर्वादामुळे त्याला काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचा त्यांनी पुरेपूर उपयोग करून आपल्या या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला अनेक योजना यशस्वी त्या मतदार भाऊ संघामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आणून त्या जिल्ह्याच्या विकासाला मोठी चालना दिली चिरंजीव राणा भारतीय जनता पक्षाच्या हो वतीनं आमदार विधानसभेच्या निवडणुकीला उभा आहे त्याचं चिन्ह हे कमळाचं चिन्ह आहे मला आपल्या सर्वांना विनंती करायची की राणाचा जो उद्देश आहे ते आमदार म्हणून निवडून जायचं एवढंच नाही तर निवडून आल्यानंतर आपल्या भागाच्या विकासाला आणखी गती द्यायची आणि आपल्या या संघाचा आपल्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करायचा त्या उद्देशापोटी तो या निवडणुकीचा उभा आहे माझ्या आपल्या सर्वांना नम विनंती आहे त्याला प्रचंड माझा त्याच्यानं निवडून आमदार म्हणून निवडून द्यावा आणि त्याला आपल्या भागाचा विकास करण्याची आपल्या सर्वांना सेवा करण्याची सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी ही मी विनंती आपल्या करू विनंती करतो आणि आपले आपली रजा घेतो नमस्कार